शिवसैनिक अतुलराजे भवर यांनी शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांच्यावर जोरदार टीका केली आहे. बघूयात हा व्हिडिओ.
तू कोण रे? तू लुच्चा आहे लुच्चा, लोखंड चोर तू महाडचा भरत गोगावले. तुला मंत्रीपद मिळाला नाही म्हणून एकनाथ शिंदेच्या पुढं पुढं करणारा तू, बीजेपीचे तळवे चाटणारा, आमच्या बाळासाहेब ठाकरेंना बोलतो, कुणाला वर गेला म्हणतो? कुठली भाषा रे तुझी भरत शेठ गोगावले? कसला शेठ? असले ले शेठ बघितले मी. तू काय एक शेठ सुद्धा वाकडं करू शकत नाही कोणाचा. तू कसला शेठ रे भरत गोगावले? तुला पुन्हा एकदा सांगतो, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आमचे दैवत आहेत आणि आमच्या देवाचा अपमान तुझ्यासारख्या भुरट्या सुरट्यांनी केला तर तुझी अवकात आता महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील जनता आणि महाडमधील जनता दाखवल्याशिवाय तुला राहणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बेट्या तू तुझं डिपॉझिट जप्त नाही झालं तर नावाचा शिवसैनिक म्हणून घेणार नाही तुला. तुझ्या या महाडमध्ये तुझं निवडून कसा येतो ते आम्ही बघतोच. तुझं तर डिपॉझिट राहणारच नाही, पण तू राजकारणाच्या नकाशातून, राजकारणातून कायमचं संपणार, लक्षात ठेव. तू आमच्या बाळासाहेब ठाकरेचा अपमान केला ना, तुला आता आम्ही सोडणार नाही. भरत गोगावले, लक्षात ठेव. जय महाराष्ट्र.